virar फाट्याच्या खयर पाडा येथे कचऱ्यात टाकलेल्या फटाक्याच्या बारूदचा भडका उडाल्यानं दहा वर्षीय मुलगा जखमी झाला. दिलसार अन्सारी असे जखमी मुलाचे नाव असून ही घटना आज सकाळी दहा वाजता घडली. खयरपाड्यात रस्त्यालगत असलेल्या फटाके बनवणाऱ्या कंपनीने कचऱ्यात फटाक्याचे बारूद टाकले होते. दिलसार गोट्या खेळत असताना कचऱ्यात गेलेली गोटी काढण्याचा प्रयत्न करत असताना अचानक स्फोट झाला. यात त्याचे दोन्ही हातपाय आणि मान भाजले असून त्याला उपचारासाठी virar पूर्वेच्या यशोदा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या घटनेबाबत मांडवी पोलीस ठाण्यात अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. मात्र नागरिकांकडून अवैध फटाके बनवणाऱ्या कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
अरे मैं उधर गया था, गोटी खेल रहा था, और फिर आया ना तो गोटी अंदर घुस गया। तभी अरे तभी पटाखा का वो, वो था कंपनी, तभी वो फूट गया मेरे अरे मेरे सर सब कुछ पे। तभी मैं भागा ना, अरे वो पानी लेके पहले मुंह पे वो सब पे डालने लगा, तभी ऐसा हो गया।